महाराज की जय. हर हर महादेव. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. हर मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
येत्या 10 ऑगस्ट रोजी मनोज जरंगे पाटील हे सातारा दौऱ्यावर येत आहेत. त्या अनुषंगानं मनोज जरांगे पाटलांच्या सभेला माणमधून हजारोंच्या संख्येनं मराठा समाज बांधव जाणार असल्याची माहिती सकल मराठा समाजाच्या वतीनं देण्यात आली. दहिवडीतील शासकीय विश्रामगृहात ही नियोजन बैठक पार पडली. यामध्ये संपूर्ण तालुक्यातील मराठा समाज बांधव उपस्थित होते. गावनिहाय बैठकीद्वारे योग्य प्रकारे नियोजन करून समन्वय साधून सातारा येथे जास्तीत जास्त संख्येनं जाण्याचा निर्धार यावेळी करण्यात आला. तसेच 10 ऑगस्ट रोजी सकाळी ठीक 8 वाजता शिखर शिंगणापूर येथील शंभू महादेवाला अभिषेक घालून समाज बांधवांची रॅली मोठ्या सातारच्या दिशेनं कूच करणार असून ठीक 11 वाजता साताऱ्यात पोहोचणार असल्याचंही सकल मराठा समाजाच्या वतीनं सांगण्यात आलं. या बैठकीसाठी सर्वपक्षीय मराठा समाज बांधव उपस्थित होते.
एक मराठा लाख मराठा. कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. छत्रपती संभाजी महाराज की जय. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
हर हर महादेव, हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी,
जय शिवाजी.
आमच्या Khabar gavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.